नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेअरमार्केट आणि क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून जादा नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवत सायबर चोरट्यांनी गुजरातमधल्या अहमदाबाद येथील एका वृद्धाला तब्बल एक कोटी पंधरा लाख रुपयांना फसवल्याची घटना नुकतीच समोर आलेली आहे. ह्या घटनेमुळे पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिकांच्या फसवणुकीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अनेक ठिकाणी आपल्याकडे असलेली आयुष्यभराची पुंजी अशा योजनांच्या निमित्ताने गुंतवल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांवर आर्थिक फसवणुकीसोबतच मनस्ताप सहन करण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भात एस एन न्यूज चॅनल आणि नाशिक येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबतर्फे वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना जनजागृतीचा भाग म्हणून आपण आवाहन करत असतो. अशा घटनांमुळे ज्येष्ठ नागरिकांना अनेकदा केअरटेकरकडून सुद्धा होणारी फसवणूक आपण एक कळीचा मुद्दा बनतो आहे. अशीच एक दुसरी घटना गुजरातमधीलच नवरंगपुरा येथील एका बासष्ट वर्षीय निवृत्त व्यक्तीची फसवणूक झालेली आहे. दोन महिन्यापूर्वी ह्या व्यक्तीला गुंतवणूक अधिकारी असल्याचं सांगून एक फोन आला. संबंधित व्यक्तीने शेअर बाजार तसेच I P ओमध्ये गुंतवणूक करून मोठा परताव्याचा आमिष संबंधित वृद्धाला दाखवले. या वृद्धाला ह्या गुंतवणूक अधिकारी असलेल्या व्यक्तीने स्टॉक संदर्भात टिप देणाऱ्या ग्रुपमध्ये ॲड केले. ह्या ग्रुपमध्ये त्यांचा समावेश केल्यानंतर त्यांना ॲप डाउनलोड करण्यासाठी सांगितले. कालांतराने ह्या सायबर चोरट्यांनी संबंधित वृद्धाला अधिकची गुंतवणूक करण्यासाठी भाग पाडले. ह्या वृद्धाचा विश्वास संपादन करत संबंधित चोरट्यांनी बनावट असलेले सेबीचे पत्र देखील दाखवले. यानंतर संबंधित वृद्धाने संबंधित ह्या टोळीच्या खात्यावर गुंतवणुकी केली, पण महिनाभरामध्येच या वृद्धाचे सुमारे साठ लाख रुपये सायबर चोरट्यांनी ह्या प्रकरणामध्ये चोरून नेल्याचे निदर्शनास आले. असाच एक प्रकार शाहीबागमधील एका सहासष्ट वर्षीय इंडियन ऑइलमधील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या संदर्भात झाले. फेसबुकवर मैत्री झालेल्या सायबर चोरट्याने बिटकॉईनचा आमिष दाखवत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला जादा नफ्याचे आमिष दाखवले. यासाठी या सायबर चोरट्याने एक ॲप डाउनलोड करण्यासंदर्भात या वृद्धाला एक लिंक पाठवली आणि ह्या ॲपवर बँकेचे तपशील शेअर करण्यासाठी सांगितले. मात्र ह्या प्रकरणामध्ये संबंधित वृद्धाला सुमारे पंचावन्न लाख रुपये गमावला गमवावे लागले. ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना अनेकदा अशा फसव्या योजना किंवा सायबर चोरट्यांमुळे होणारा मनस्ताप हा एक मोठा प्रश्न समोर येतो आहे. एक सामाजिक भाग म्हणून समाजाचं देणं लागतो या भावनेतून S N news channel आणि नाशिक येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे ज्येष्ठ नागरिकांना आपण माहिती देत असतो. पोलिसांतर्फेही अशा घटनांमध्ये ज्येष्ठ नागरिकांना सावध राहण्यासंदर्भात आणि अशा फसवणुकीच्या घटना घडत असल्यास संपर्क साधण्यासंदर्भात वेळोवेळी आवाहनही करण्यात येते. मात्र ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये पुढे जात असताना ज्येष्ठ नागरिकांनी अशा घटनांमध्ये आपली फसवणूक होते आहे असे लक्षात आल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा. भेटूया पुढील भागामध्ये अशाच एका विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.